नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण iyatta satavi विषय इतिहास व नागरिकशास्त्र चौथा पाठ शिवपूर्वकालीन महाराष्ट्राचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. तर तो तक्ता पाहूया. गाव मौजे कसबा परगणा. एक कशास म्हणतात? छोट्या खेड्यास गाव किंवा मौजा म्हणतात. कसबा कशास म्हणतात? मोठ्या खेड्यास परगण्याच्या मुख्य ठिकाणास आजच्या भाषेत तालुक्याचे ठिकाण परगणा. अनेक गावे मिळून परगणा होत असे. आजच्या भाषेत जिल्ह्याचे ठिकाण. दोन. पदाधिकारी. गाव मौजेमध्ये पाटील गावचा प्रमुख, तर महसुलाची नोंद कुलकर्णी ठेवत असे गावामध्ये किंवा मौजामध्ये. तर कसब्यामध्ये शेटे व महाजन हे वतनदार कारभारी होते. तर परगणामध्ये परगणामध्ये देशमुख व देशपांडे हे वतनदार अधिकारी होते. हे काम पाहत. पुढे आहे उदाहरण. गाव किंवा मौजेचे उदाहरण आहे वाई कसब्यातील छोटेसे गाव. कसब्याचे उदाहरण आहे वाई कसबा, इंदापूर कसबा. तर परगण्याचे उदाहरण आहे पुणे किंवा चाकण परगणा. ही उदाहरणे आहेत. प्रश्न दोन म्हणजे काय? त्यामधील पहिला आहे बुद्रुक. उत्तर, मूळ गावाला बुद्रुक असे म्हणतात. दुसरा आहे बलूत. उत्तर, गावातील कारागीर शेतकऱ्याला शेतीच्या संबंधात जी सेवा देतात त्या मोबदल्यात शेतकऱ्याकडून त्यांना शेतीच्या उत्पन्नातून जो वाटा मिळतो त्याला बलूत असे म्हणतात. तिसरा आहे वतन. उत्तर, वंश परंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारामुक्त जमीन म्हणजे वतन होय. प्रश्न तीन, शोधून लिहा. त्यामधील पहिला आहे कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक. उत्तर आहे सिद्धी.
दुसरा आहे अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार. उत्तर संत ज्ञानेश्वर. तिसरा आहे संत तुकारामांचे गाव. उत्तर देहू. चार. भारुडांचे रचनाकार. उत्तर संत एकनाथ. पाच. बलोपासनेचे महत्त्व सांगणारे. उत्तर रामदास स्वामी. पुढे आहे श्री संतांची नावे. उत्तर संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळाबाई यांसारख्या श्री संतांची नावे आहेत. प्रश्न चार. तुमच्या शब्दांत माहिती व कार्य लिहा. त्यामधील पहिला आहे संत नामदेव. उत्तर वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ आणि कुशल संघटक असणारे संत नामदेव उत्तम कीर्तनकार होते. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी सर्व जाती जमातींच्या लोकांना एकत्र आणून त्यांच्या समतेची भावना निर्माण केली. त्यांनी भागवत धर्माचा संदेश गावोगावी पोहोचवला. पंढरपूरला विठोबाच्या महाद्वारासमोर त्यांनी चोखोबांची समाधी बांधली. त्यांच्या अभंगाची काही पदे गुरुग्रंथ साहिब शिखांच्या पवित्र ग्रंथातही समाविष्ट आहेत. दोन. संत ज्ञानेश्वर. उत्तर संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा मिळवून दिली. त्यांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तसेच अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली. लोकांनी त्रास देऊनही त्यांबद्दल कटुता न बाळगता त्यांनी परमेश्वराकडे सर्वांसाठी पसायदान मागितले. तीन. संत एकनाथ. उत्तर महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील संत एकनाथ यांनी अभंग, भारुडे, गवळणी अशी विविध प्रकारचे साहित्य निर्मिती केली. भागवत या संस्कृत ग्रंथातील भक्तिविषयक भागाचा मराठीत अनुवाद केला. मराठी भाषा ही कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही असे ते सांगत. त्यांनी भावार्थ रामायण लोकजीवनाचे चित्रण केले. परमेश्वर प्राप्तीसाठी संसार सोडण्याची गरज नसल्याचे त्यांनी स्वतःच्या आचरणाने दाखवून दिले. चार. संत तुकाराम. उत्तर संत तुकारामांची विपुल अभंग रचना त्यांच्या गाथेत संग्रहित केलेली आहे. त्यांचे अभंग समजायला अतिशय सोपे आहेत. समाजातील दांभिकतेवर आणि अंधश्रद्धांवर त्यांनी कडक शब्दांत टीका केली. त्यांनी भक्ती आणि नीतीला महत्त्व दिले. कर्मठ लोकांच्या विरोधाला धैर्याने तोंड दिले.
त्यांनी अभंगाद्वारे लोकजागृती केली. त्यांच्या शिष्य आणि सहकाऱ्यांत विविध जाती जमातींच्या लोकांचा समावेश होता. प्रश्न पाच. दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? उत्तर, दुष्काळात शेतात पीक येत नसल्याने अन्नधान्य मिळणे मुश्किल होत असे. अशावेळी अन्नधान्याचे भाव वाढत, पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन जनावरांना चारा मिळत नसे. गावात राहणे कठीण होऊन लोकांना परागंदा व्हावे लागे. या त्रासामुळे दुष्काळ हे रयतेला मोठे संकट वाटत असे. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि टेस्ट सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.